मी काय म्हणतो, सकाळी कानेर लावलं?
अरे बाबा, कानेर नाही हो, माझ्या आवशीन ह्याच केल्यान. आमची पण मप डरावती असाच करी माझी आवस. ह्याच्यात तुका काय भेसळ नाही गावाचा, ह्यात चांगला.
म्हणून काय लाकडी रवीन खेका करू काय? आता मसनी बिसनी इली, ते हान असो मिक्सर सारखो ग्राइंडर सारखो भुतूर धरलंस ना, सगळ्याची फक्की होऊन जातली मस्तपैकी. तू फ्लोनीवर येता, तुका काय माहिती?
ता नाही बाबा, एका चव हा ना ती तेका नाही हा. ह्या आपला ना चांगला हा. ता कसला विलेख निवारता का तापान येता सुळसुळ सुळसुळ जाम, तेका ह्या नाही हा. समजलं?
हम्म, नंतर सांग माझे हात दुखतात, ह्या दुखतात, ता दुखतात, नंतर कारणा सांगतलस.
अरे होय, पण आता माझा वय झाला म्हणून ह्यो धंदो टाकू काय मी? बघ, या बघ, असला तुका गावात काय हा असा येत तुका मसनी
तो ग्राइंडर असो लावलंस ना काय त्यांना पण असाच येता.
नाही यावचा. ह्याच बाबा बारा, समजलं? एका खरी चव, त्याका कसली ग्राइंडर अंका चव येता. या बघ, दोघा तू आज करून बघ असा कसे हात दुखाचे नाही तुझे, व्यायाम होता ह्याना, माणसाचा शरीर चांगला राहता.
तू याच कर व्यायाम, तुझा शरीर चांगला राहू दे, माझे हात दुखतात.
हो, तुका नाही झेपाचा. तुम्ही काय करतला ते माहित रे माका. काय नाही तुमच्या हातान व्हावचा.